तर न- नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज गो गिरगावमध्ये आलेलो आहे. साहित्य संघ येथे नमन आहे आणि जे नमन आहे ज्या मंडळाचं, त्या मंडळाकडून आपण माहिती घेणार आहोत कशासाठी हे नमन ठेवलेलं आहे आणि नक्की काय उद्दिष्ट आहे या कार्यक्रमाचा. तर मित्रांनो, या नमन ठेवण्यासाठी जे धडपड घेतलेली आहे या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्यांना सुद्धा शुभेच्छा आहेत. आणि आपण बघूया नक्की नमन कुठलं आहे आणि कोणत्या कारणासाठी हे नमन ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, श्री मानोबा मंदिर जीर्णोद्धार निधीसाठी हे मंदिर बांधण्यासाठी जे हे नमन ठेवलेले आहे आज, आणि आज या ठिकाणी मी आलेलो आहे. तर श्री वरदान देवी नाट्य नमन मंडळ मावळंगे या नमन मंडळाचा या ठिकाणी नमनाचा कार्यक्रम आहे. तर आपण नक्कीच नवीन नवीन मंडळांना भेट देत असतो. तर मुंबई या ठिकाणी कोकणची लोककला जपण्यासाठी काही मंडळं खूप मेहनत करत असतात आणि त्या मंडळांना शुभेच्छा देण्यासाठी आपण इथे येत असतो. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि सर्व माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मंडळाचे कार्यकर्ते असतील, सर्वां सर्वांची व्हिडिओ या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर असेच सहकार्य करत राहा आणि व्हिडिओमध्ये राहा. मित्रांनो, कोकणची लोककला पाहण्यासाठी नेहमीच गर्दी असते. आज देखील गिरगावमध्ये हा कार्यक्रम आहे आणि हा आता भरपूरशी लोक येणार आहेत, आता आलेले नाहीत अजून. आणि आजचा कार्यक्रम देखील खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका, असाच सपोर्ट करत राहा. पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे गिरगावमध्ये आणि गिरगावमध्ये या मंडळाला आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. मंडळाकडून कशा प्रकारे हा कार्यक्रम राबवला आहे आणि त्या कार्यक्रमाचा हेतू काय आहे. तर आपल्याबरोबर मंडळाचे गावकर आहेत. गावकर, काय सांगाल तुम्ही, कधीपासून हा कार्यक्रम घेता आणि तुमच्या मंडळाचा काय उद्दिष्ट आहे? हा कार्यक्रम मुंबई रंगमंचावर लावलेला आहे.
आमच्या ह्या तशा कार्यक्रमाला आमची भरपूर अशी म्हणजे जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे, जो काय आमचा नमनाचा कार्यक्रम करतो त्याला. पण हे आमच्या वाड उपजातपासून हे चालत आलेली परंपरा ती आज आम्ही पुढे वारसा म्हणून आम्ही ही चालू ठेवलेली आहे. आणि रंगमंचाला म्हटलं तर आज आमचा हा तिसरा तीन वर्षाचा हा रंगमंच इथेच हे तिसरं वर्ष सतत
गिरगावमध्ये.
हा,
हां,
गिरगावमध्ये तिसरा कार्यक्रम मुंबई.
मुंबईमध्ये हा तिसरा कार्यक्रम आहे या मंडळाचा.
तसे आमचे मुंबईला विरार, दिवा असे कार्यक्रम होतात, पण हा ह्या थिएटरला रंगमंचाला हा तिसरा कार्यक्रम आहे. आणि आमच्या मंडळाचं हे हेतू आहे की म्हणजे जे काय वाढ उपजात जी काय परंपरा चालू आहे ती चालू ठेवायची आणि नवीन पिढीला चालना मिळावी आणि एकत्र म्हणजे जे आत्ताच्या नवीन पिढीतली मुलं एकत्र येऊन आणि त्यानिमित्तानं आपले सर्व लोक एकत्र येतात आणि हा जी काय परंपरा चालू ठेवली त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या मंडळाचा सुद्धा उद्दिष्ट म्हणजे आमचं एक सार्वजनिक कार्यक्रम, मंदिर असेल किंवा सार्वजनिक काय क्षेत्रात काय विकासाचा कार्यक्रम असेल, शालेना आमच्या मंडळापासून शालेला सुद्धा आम्ही देणगी देतो मंडळाच्या वतीने. मुलांना वही पुस्तकं दरवर्षी किंवा कंपॉस बॉक्स, लेझिम म्हणा शाळेचा किंवा मुलांना स्पीकर, असे बरेचसे उपक्रम या नवतरुण मित्र मंडळ मांडरकरवाडी याच्या तरफसे आम्ही भरपूर असं गावाला सुद्धा म्हणजे सहकार्य करतो.
सहकार्य करतो, जेणेकरून कसं आहे की सांस्कृतिक कार्यक्रम, कौटुंबिक कार्यक्रम आणि सगळे एकत्र येण्यासाठी किंवा मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे लोक हे एका ठिकाणी येण्यासाठी हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी राबवला जातो आणि त्याच्यातून लोकसंगीत आणि लोकसंस्कृती जपण्यासाठी हा कार्यक्रम पुढाकाराने गावकर घेतात.
म्हणजे स कार्यक्रम.
आणि इथला जो मुंबईमधला जो ऑडियन्स आहे, हळूहळू मुंबईला मुंबईच्या बाहेर जातोय, तो एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रम राबवला जातो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावातल्या पातळीवर ज्या काही गोष्टी घडल्या जातात, म्हणजे रस्ते म्हणा किंवा कौटुंबिक एखाद्याला मदत म्हणा किंवा लहान मुलं जे प्राथमिक शाळेत शिकतात अशा विद्यार्थ्यांना जी काही मदत असते ती या मंडळाच्या माध्यमातून केली जाते. आणि या मंडळात आता आपण जसे छोटे छोटे कलाकार आहेत त्या कलाकारांना पुढे घेऊन हा कलाकारांचा मोठा कसा व्हायला पाहिजे यासाठी दृष्टिकोनातून आमचा मार्ग चालू असतो. आणि ह्याच रंगभूमीवर बरेचसे मोठे छोटे छोटे कलाकार मोठे झाले, जसं भरत जाधव असतील, त्याच्यानंतर अनेक असे कलाकार जे आहेत ते छोट्या क माध्यमातून पुढे झाले आहेत. अशाच आमच्या कलाकारांनासुद्धा मोठ्या पडदा मिळाला पाहिजे, मोठं व्यासपीठ मिळालं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.
नक्कीच दादा. मुंबई रंगमंचावरती एखाद्या हॉलला जर कार्यक्रम लावायचा असेल तर खूप मेहनत देखील घ्यावी लागते, ते तुम्ही कसं मॅनेज केलेलं आहे?
इथे कसं असतं माहिती आहे की आमची जी काही ऑडियन्स आहे ती विरारपासून तर बोरिवलीपासून ते वेस्टर्न आणि ईस्ट ईस्टर्नसाठी आमची सगळी ऑडियन्स आहेत आणि प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन ह्या गोष्टी आम्ही कन्व्हिन्स करतोय की आम्ही हा कार्यक्रम लावतोय, जेणेकरून आमच्या कलाकारांना पुढे जाण्यासाठी मार्ग मिळाला पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरात जाऊन हा कष्ट गोष्टीचे आम्ही विश्लेषण करतो आणि त्यांना सांगायचा प्रयत्न करतो आम्ही.
ठीक आहे. तर अ, आणखीन विचारायचं म्हणजे झालं तर अ, गावची जी मंडळी असते आपली, अ, गाव सोडून को मुंबईच्या ठिकाणी कामानिमित्त आलेली असते, त्यांना ही लोककला दाखवण्यासाठी तुम्ही या अनेक मंडळं अशी आहेत जी या रंगमंचावर अनेक अनेक ठिकाणी कार्यक्रम राबवत असतात, तर त्याबद्दल काय सांगाल सर?
बघा, कोकणा कोकण बघा कोकण पाहायला गेलं तर हा संस्कृती आणि कलाकाराने भरलेला गाव विभाग आहे. आणि ह्या सो या संस्कृती टिकवण्यासाठी म्हणजे इंग्लिशमध्ये बोलतात ना, life is not positive without water, म्हणजे पाण्याशिवाय जीवन जगू शकत नाही. तसं life is not possible without actor, म्हणजे ॲक्टरशिवाय जीवन जगू शकत नाही. हा एक छोटा ॲक्टर असेल किंवा मोठा ॲक्टर असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टर या ठिकाणी आम्ही घ- घडवायचा प्रयत्न करतो. आणि गाव पातळीवर जे राहणारे जे कलाकार आहेत आमचे, म्हणजे इथून गेलेले सुद्धा गाव पातळीवर जे कलाकार आहेत ते सुद्धा या कार्यक्रमाला भरघोस सगळ्या गोष्टी घेऊन मुंबईमध्ये येतात.
तर धन्यवाद, तुमच्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा. अनेक असे कार्यक्रम तुम्ही मुंबई रंगमंचावरती घ्यावेत अशी इच्छा आहे.
याच्यासोबत आम्ही नमन करतो, त्याच्यानंतर भारूड करतो आम्ही, त्याच्यानंतर कलगिरी शक्तिदोरा असतो तोही या माध्यमातून करतो.
नाच
असे वेगवेगळे गाव पातळीवर लहान मुलांची नाटकं करतो आम्ही, जेणेकरून शाळेमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे.
हो,
ह्यासाठी अनेक वेगवेगळे कार्यक्रम या मंडळाच्या माध्यमातून राबवायचा प्रयत्न करतो, जेणेकरून गावातल्या ज्या काही सुखसोयी आहेत त्या सुखसोयी ह्या माध्यमातून जो आप जसं आता या ठिकाणी लोक शंभर रुपये, दीड दीडशे रुपये, दोनशे रुपये तिकीट देऊन आमच्याकडे हा कार्यक्रम पाहायला येतात. त्याच्यातून जी मिळणारी निधी आहे ती निधी आम्ही गाव पातळीवर खर्च करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून गावातल्या काही सुखसोयी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या.
परंपरा आहे जी कोकणची कला आणि ती लोककला ती जोपासली पाहिजे आणि पुढेच अशी आमच्यासुद्धा नंतरच्या पिढीने सुद्धा ती चालू
लोककला.
ही जोपासली पाहिजे, कारण हा कलाकार संस्कृतमय कलाकार आहे.
ठेव जोपासली.
ती पुढे जाऊन ही बघा, हे पहिलं आम्ही अंगणामध्ये करायचो, म्हणजे गावा पातळीवर अंगणात हा कार्यक्रम व्हायचा आणि अंगणामध्ये भरघोस बोलतात ना की पब्लिक तयार येऊन तिथे ते कार्यक्रम बघायचा.
हो हो
हळूहळू याचे रूपांतर मुंबईमध्ये झालं आणि मुंबईमध्ये रूपांतर झाल्यानंतर हा स्टेजसारख्या कार्यक्रमामध्ये म्हणजे जसं साहित्य संघ असेल, त्याच्यानंतर दामोदर हॉल असेल, यशवंतराव चव्हाण असेल, असे वेगवेगळ्या विश्वनाथ भावे असेल, अशा वेगवेगळ्या रंगमंचावर हे का या मुलांना आम्ही घेऊन जायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांना हॅबिट वाढली पाहिजे, त्याच्यातून त्यांना मोठ्या ॲक्टर होण्याची एक संधी प्राप्त देण्याचं हे काम गावकर करतायत किंवा त्यांच्या मंडळाचे सगळे कार्यकर्ते करतायत.
हां, खाली खाली ते थम्सअप आहे.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, नमन चालू होण्यापूर्वी जी गडबड असते, जे कलाकार सजवण्याचं जे काम असतं, मेकअप आर्टिस्ट असतात, ते दादा आपल्याबरोबर आहेत. दादा, तुमचं नाव सांगा पहिले.
वैभव कानसे.
वैभव कांचे. आणि आपला कृष्णा आता सजतोय ना?
नाही, गणपती. गणपती
गणपती. अरे कृष्णा कोण आहे?
तो आहे तो
तर गणपती बाप्पाची आता तयारी चालली आहे, मेकअप चाललेला आहे.
तर मित्रांनो, मुंबईमध्ये कोकणची लोककला जपण्यासाठी अनेक मंडळं ही मेहनत घेत असतात आणि त्यातूनच मुंबईमध्ये जे चाकरमाने असतात त्यांना थोडासा आनंद देण्याचा कार्यक्रम हा मुंबईच्या रंगमंचावर करत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका. तर किती वर्षापासून हा पोरगा काम करतो? तुझं नाव काय बाळा?
शिवम किरण पाष्टे.
शिवम किरण फास्टे. ओके, किती वर्षापासून तू काम करतोयस?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाले या नमन मंडळात काम करतोयस. कसं वाटतंय तुला? हा आनंद वाटतो ना एकदम?
चांगलं.
तर मित्रांनो, अशी लहान मुलं हे आवडीने नमन मंडळामध्ये उत्कृष्टपणे भाग घेत असतात आणि हे मंडळ जे आहे ते अनेक असे कला कलाकार घडवण्याचं काम करतंय मुंबई रंगमंचावरती देखील. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका. दादा, तुझं नाव काय?
प्रथमेश भाईजे.
प्रथमेश भाईजे.
भाईजे.
तर मित्रांनो, एक कृष्णाची भूमिका ह्या नमन मंडळात साकारणार आहेत आणि आता मेकअपची गडबड आहे, जास्त काय विचारत नाही कारण कार्यक्रम आता लगेच सुरू होणार आहे. आणि असेच भेटत राहू आपण नवीन नवीन कलाकारांसोबत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. मित्रांनो, आता थोड्याच वेळात हा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि आता आतमध्ये लगबग चालू झालेली आहे. आधी खूप गडबड असते कार्यक्रम सुनी सुरू होण्यापूर्वी, सर्व तयारी चालू आहे. तर भेटूया.
प्रेक्षकांमधून या आपल्या कोकणच्या लोककलेतील काही नामांकित व्यक्ती आज इथे हा हा कार्यक्रम पाहण्यासाठी आज उपस्थित राहिले आहेत. आणि एक म्हण आहे, जसं अतिथी देवो भव या म्हणीनुसार त्यांचा आदर सत्कार करणं हे आमचं परम कर्तव्य आणि म्हणूनच मी त्यांना या आता या रंगमंचावरती बोलवत आहे. त्यांनी जरा लवकरात लवकर रंगमंचावर येण्याची कृपा करावी. श्री बाबू मोरे, शाखा प्रमुख कुर्ला, गेली तीन वर्ष आम्हाला चांगलं सहकार्य या व्यक्तीने केलेलं आहे. खरोखरच आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं खरंच खूप खूप आभार व्यक्त करतो. विजय धनावडे, मोहन गडशी, अशोक मांडरकर वडापाववाले घाटकोपर, महेंद्र मुरारी, श्री रमेश रामाणे, कुमारी प्रतीक्षा गावडे गेली तीन वर्ष आमच्या मुलांना नृत्य दिग्दर्शक म्हणून तिने मोलाचं सहकार्य केलं. श्री गोपाल करंडे गीतकार, दिनेश कुडतरकर साहेब, संदीप सावंत साहेब, सागर भोवड, शाहीर विकास लांबोरे, शाहीर सूरज जोगळे, शाहीर तुषार पंधेरीजी, शाहीर कृष्णा जोगळेजी, पत्रकार, समाजसेवक, निवेदक आणि आमचे परममित्र श्री दीपकदादा कारकर, शाहीर रवींद्र भेरे, आई जीवना आई जीवदानी कला फाउंडेशन विरार, शाहीर भिकाजी भुवड, शाहीर संदेशदादा ओकटे, शक्तितुरा नमन संघटना अध्यक्ष श्री रवींद्र मटकर साहेब, श्री संदीपजी कानसे. आणि आजचं जे आम्हाला नेपथ्य लाभलं ते म्हणजेच जोशी सर. आज खरोखर एक अभिमानास्पद गोष्ट म्हणावी लागेल, कारण आज रत्नागिरीवरून खास आमच्या इथे उपस्थित राहिले, आमच्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिले ते म्हणजे जोशी सर. त्यांनी देखील इथे रंगमंचावर यायचं आहे. लवकरात लवकर ज्यांची नावं घेतले त्यांनी लवकरात लवकर रंगमंचावर यायचं. मित्र सूरजदादा भायजे यांनी देखील रंगमंचावरती यायचं आहे. आणि सुशील भळवलकर सर, बाबू मोरे यांचा सत्कार करतील आमचे गावचे पुत्र श्री बाबू मोरे, शाखा प्रमुख कुर्ला. गेली तीन वर्ष जे आम्हाला हे रंगमंचाचं भाडं लाभलं ते गेली तीन वर्ष त्यांनी आमच्या मंडळाला दिलेलं आहे. खरोखर एक जोरदार टाळ्या या व्यक्तीसाठी होऊन जाऊ द्या. आणि त्यांचा एक छोटासा मान सन्मान आम्ही करत आहोत, त्यांनी स्वीकारायचा आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री अशोक मांडरकरजी हे त्यांचा सन्मान करतील. आणि शक्तितुऱ्याचा बादशहा ज्याला ओळखलं जायचं पहिलं, ज्याचा आवाजाने मला तो कोकणकर धुंद व्हायचा, अशी तुऱ्याचा बादशहा गेली अनेक वर्ष आपल्या कोकणामध्ये शक्तितुरा जो गाजला ती व्यक्ती म्हणजे मोहनजी गडसी साहेब यांचा सत्कार करते आमच्या मंडळाचे खजिन गोवा मंडळाचे अध्यक्ष श्री भरतदादा मांडरकर.
आणि आमच्या वाडीतील व्यक्ती श्री अशोकजी मांडरकर वडापावले यांनी आमच्या मंडळाला खूप काही सहकार्य केलं, म्हणून त्यांचा आज आम्ही हा मान सन्मान त्यांना देत आहोत आणि त्यांचा मान सन्मान करत आहेत आमच्या मंडळाचे सदस्य श्री गंगाराम मांडरकर त्यांचा सन्मान करतील. महेंद्र मुरारी साहेब यांचा सन्मान करतील आमच्या मंडळाचे सचिव. आज ते काही कारणास्तव इथे येऊ शकले नाही. आणि पुढील व्यक्ती आहे श्री रमेश रामाणे. आम्हाला जे गेली तीन वर्ष या रंगमंचावरती लागणारी जी वस्तू आहे ती कोणत्या ना कोणत्या मार्गातून उपलब्ध करून देणारी अशी व्यक्ती म्हणजेच श्री रमेशजी रामाणे साहेब यांचा सत्कार करतील आमच्या मंडळाचे खजिनदार सेक्रेटरी श्री नारायण मांडरकर. प्रतीक्षा गावडे खरोखरच एक कोकण कोकणातील नमनकलेतील एक नृत्य दिग्दर्शिका म्हणून उदयास आलेली, एक छोट्या वयामध्ये खूप काही स्वतःचा बिझनेस सांभाळून आम्हाला तीन वर्ष खरोखर एक वेळ देत एक चांगलं नृत्य दिग्दर्शक म्हणून आमच्या मुलांना या स्टेजवर नाचायची त्यांनी शिकवून दिली. खरोखरच त्या त्यांच्या आमच्या मंडळाच्या वतीने खरोखर आभार मानतो. त्यांचा एक छोटासा सत्कार म्हणून आमचे मंडळाचे सदस्य श्री सदाशिव घेवडे साहेब करतील. तसेच गोपालजी करंडी साहेब गेली अनेक नमन नमन क्षेत्रामध्ये जे कार्यरत मंडळ आहेत त्या मंडळांना गाणी पोहोचवण्याचं काम जे करते व्यक्ती आणि आपल्याला यूट्यूब माध्यमातून आपल्या सर्वांच्या घराघरात पोहोचतात त्यांची गाणी, अशी व्यक्ती म्हणजे श्री गोपालदादा करंडे, एक आमचे जिवलग मित्र आणि चांगलं सहकार्य, तीन वर्ष चांगलं सहकार्य आम्हाला केलं, त्यांचे देखील आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने एक छोटासा मान सन्मान देत आहोत, तो त्यांनी स्वीकार द्या. आमच्या मंडळाचे सदस्य आहेत श्री विजयदादा मांडरकर, हे त्यांचा सन्मान करतील. कोडकरकर साहेब आणि सागर भोळ आम्हाला आमच्या प्रत्येक रिहर्सलसाठी आमच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहणारा, आम्हाला कोरस म्हणून चांगली साथ देणारा, आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभलेला सागर भोळ त्याला यांचा सत्कार करतील आमच्या मंडळाचे, गावच्या मंडळाचे खजिनदार श्री केशवजी मांढरकर साहेब. आणि आजचा ही साऊंड सिस्टीम तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवण्याचं ज्यांनी काम केलं ते म्हणजे सूरजदादा जोगळे, आमचे परममित्र परममित्र श्री सूरजदादा जोगळे आमच्या शब्दाला मान देऊन हा पूर्ण साऊंड सिस्टीम लाईट ही आजपर्यंत इथे घेऊन आले, त्याबद्दल खरंच त्यांच्या आमच्या मंडळा मंडळापासून अभिनंदन करतो आणि आभार देखील व्यक्त करतो. एक छोटासा मान सन्मान म्हणून तुमचा आम्ही करत आहोत, तो तुम्ही स्वीकारायचा आहे. आणि आमच्या मंडळाचे सदस्य श्री चंद्रकांत मांढरकर करतील. आणि आमच्या गावचे मोरेवाडचे सभासद श्री विकासजी मोरे साहेब, चांगलं सहकार्य सदाकाळी आमच्या पाठीशी उभे राह उभे राहणारे असे आमचे विकासदादा मोरे यांचा एक छोटासा मान सन्मान आम्ही करत आहोत. आमच्या मंडळाचे सदस्य श्री कैलासदादा मांढरकर हे त्यांचा मान सन्मान करतील. धन्यवाद सर्वांचे. आणि यातूनच जर कोणी मान सन्मानाचा जर राहिला असेल तर क्षमस्व, कारण वेळेअभावी आम्हाला पुढील कार्यक्रम चालू करायचा आहे. आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मी बद्दल असे म्हणेन की आभारांचे भार कशाला, आभारांचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, हृदयामध्ये घर बांधू त्या घराला दार कशाला, त्या घराला दार कशाला. आणि खरोखरच आजची ही उपस्थिती पाहून सर्व रसिक प्रेक्षकांचे मी पुन्हा एकदा श्री वरदानदेवी नाट्य नमन मंडळ मावळंगे मांढरकरवाडी त्यांचे खरोखरच आभार व्यक्त करो आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं एक दोन व्यक्ती ज्या राहिल्या आहेत त्या म्हणजेच आम्हाला गेली दोन वर्ष म्युझिक माध्यमातून आम्हाला सहकार्य केलं आणि असा आमचा भाचा म्हणावं लागेल तो म्हणजे सचिन दादा भडवळकर यांनी देखील रंगमंचावर होते. आणि आमचा ऑक्टोपॅड वादक श्री कुमार कुमार कुंदन दादा साळवी आपल्या धनावडेवाडच्या पुत्र यांनी देखील रंगमंचावर यायचं आहे. एक छोटासा त्यांचा सन्मान आम्ही करत आहोत.
आम्हाला वेळोवेळी वेळ देत असतात, त्याबद्दल त्यांचे देखील आभार व्यक्त करतो आणि त्यांचा मान सन्मान करतायत ते शशिकांत मांडरकर. आणि खरोखरच मुंबई शहरामध्ये एक नावाजलेली व्यक्ती म्हणजे ऑक्टोपॅड वादक म्हणावं लागेल, तो म्हणजे आपल्याच गावच्या बाजूचा धना धामापूर गावचा धनवडवाडीतील पुत्र, तो म्हणजे कुंदनदादा साळवी यांचा सन्मान करतील आमच्या मंडळाचा सदस्य कुमार ऋषिकेश मांडरकर. धन्यवाद सर्वांचे. असंच आपलं प्रेम हे आमच्यावर राहील हीच अपेक्षा आणि आजचा हा सत्कार कार्य सत्कार समारंभ कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. आणि लगेचच आता पुढील कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करत करत आहोत. जसं आतापर्यंत आम्हाला चांगलं सहकार्य केलं तसंच पुढील देखील कार्यक्रमात करावं हीच अपेक्षा. धन्यवाद.